कार्यकर्ता जिंदाबाद कार्यकर्ता जिंदाबाद मी पुन्हा एकदा सिद्ध केलं का कार्यकर्त्याच्या जीवावर आपण निवडून येऊ शकतो कार्यकर्ते मेहनत करतात उमेदवार निवडून येतात माझा कार्यकर्ता हा जिंदाबाद आहे जर मतदान यादीत घोळ आणि स्लो वोटिंग नसतं केलं जे काही मशीन बंद पडणं मशीन बदलणं हे करणं ते करणं हे नसतं झालं ना तर शंभर पार केली असते ठीक आहे तुम्हाला हरवण्यासाठी खूप ताकद लावली नेते आले अभिनेते आले, आले खोटी आश्वासनं दिली जी दि काम करायची ती केली नाही शेवटी लोक बघतात लोक बघतात आणि कार्यकर्ते पण पेटून उठलेले ठाकूर ठाकूर आहे हे दाखवून दिले ठाकूरांनी ठाकूर दाखवले ठाकूरांनी ठाकूर दाखवले म्हणण्यापेक्षा कार्यकर्त्यांनी ठाकुरांवरच प्रेम दाखवलं कार्यकर्त्यांनी ठाकुरांवरच प्रेम दाखवलं सत्तेचा आपल्या आपल्यासोबत कुठंतरी गैरवापर होत असताना दिसत होता एक हजार एक टक्का काय नेमका एक हजार एक टक्का तरी पण तुम्ही विजय हासिल केला कार्यकर्ते जिंदाबाद मी नाही विजय हासिल केला माझा कार्यकर्ता महान आहे मी सगळ्या कार्यकर्त्यांना डोक्याला डोकं लावतो कार्यकर्ता ह्याच्यामुळे मी टिकलेला आहे आणि जिथपर्यंत कार्यकर्ते आहेत तिथपर्यंत टायगर जिंदा आहे काही जागा पण आपण आणलेल्या आहेत ना नाही काही मी बोललो ना मतदानाचा घोळ त्या मशीनचा घोळ ठीक आहे ठीक आहे हरलो तिकडे हरलो कबूल करून टाकतो मी माझ्या हरण्याबद्दल कधी काय बोललो नाही हरलो हरलो ठीक आहे ना अरे परत येऊ निवडणुकीमध्ये आपल्यावरती अनेक टिप्पणी झालेली आहे काय त्यांच्याकडे आहे काय दुसरं आता करावी ना टीका टिप्पणी त्यांच्याकडे आहे काय टीका टिप्पणी करण्या मी माझी कामं बोलतो माझं पाणी बोलतो मी पाच करून ठेवलेली कामं बोलतो मी विरोधकांवर कधी टीका करत नाही करणार नाही पस्तीस वर्षे इथल्या राष्ट्रीय पक्षांना सुद्धा वर येऊ दिलं नाही आणि पुन्हा एकदा महापालिकेवरती ठाकूरांचं राज्य दाखवलेलं आहे या सगळ्या पक्षांना काय तुम्ही संदेश काय नाही जमिनीवर राहा लोकांबरोबर राहा कार्यकर्त्यांवर प्रेम करा फोडाफोडी करत बसण्यापेक्षा लालची देण्यापेक्षा आपण आपली कामं दाखवा ना लोक आरामत तुम्हाला निवडून देतील तुम्ही कार्यकर्त्यांवर प्रेम दाखवा मतदारावर प्रेम दाखवा तिकडे तिकडे कोणाच्या तरी घरात झाकायचं बरोबर नाही